श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही कथा आहे स्वामी चरित्र सारामृतमधील अध्याय दोन, अक्कलकोट नगरीचे भाग्य. एका अनोळखी फकीराच्या आगमनाने संपूर्ण अक्कलकोटचे जीवन बदलून गेले. कोणी त्यांना वेडा म्हणाले, कोणी भिकारी समजले, पण हळूहळू लोकांना कळू लागले, हा साधा माणूस नव्हता, तो होता चालता बोलता दत्तावतार श्री स्वामी समर्थ. या कथेत तुम्हाला कळेल स्वामी अक्कलकोटमध्ये कसे आले, गरीब स्त्रीला मिळालेली अद्भुत कृपा, अहंकारी माणसाला मिळालेली शिक्षा, अक्कलकोट तीर्थक्षेत्र कसे बनले. ही कथा केवळ ऐकण्यासाठी नाही, ती अनुभवण्यासाठी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, स्वामी भक्तांसोबत शेअर करा, चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कारण स्वामी नाव घेतल्यावर तो भक्त कधीच एकटा राहत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या पृथ्वीवर अशी काही ठिकाणं असतात जी नकाशावर लहान दिसतात, पण भाग्याने अपार असतात. अक्कलकोट हे असंच एक भाग्यवान नगर. तो काळ वेगळा होता. ना वीज होती, ना रस्ते होते, ना कोणत्या सुखसोयी होत्या. लोकांचं आयुष्य कष्टाने भरलेलं होतं. दुष्काळ, रोगराई, दारिद्र्य आणि त्यात भर म्हणजे भीती आणि अज्ञान. लोक देवाला मानायचे, पण मनात कायम प्रश्न होता, देव खरंच आपल्याकडे पाहतो का? आणि अशाच काळात एक दिवस कोणी न ओळखणारा एक फकीर अक्कलकोटच्या सीमेवर येऊन उभा राहिला. ना सोबत कोणी होतं, ना कोणती ओळख, ना पत्ता. फक्त अंगावर भगवं वस्त्र, डोक्यावर मोकळे केस आणि डोळ्यात अद्भुत तेज. गावकऱ्यांनी त्यांना पाहिलं, त्यांच्यावर कोणी हसले, कोणी घाबरले, तर कोणी त्यांना दुर्लक्षच केलं. काही जण म्हणाले वेडा असावा, तर काही म्हणाले अजून एक भिकारी आला. पण कोणालाही माहीत नव्हतं हा कोणी साधा मनुष्य नव्हता, हा तोच होता परब्रह्म स्वामी समर्थ. स्वामी गावात फिरू लागले. कधी बाजारात, कधी स्मशानात, तर कधी मंदिरात, कधी कधी एखाद्या झाडाखाली बसून फक्त आकाशाकडे पाहत. लोकांना त्यांचं वागणं कधी कळत नव्हतं. एक दिवस स्वामी एका व्यापाराच्या दुकानासमोर उभे राहिले. त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, भूक लागली आहे. व्यापाराने रागाने त्यांना हाकलवून दिलं. स्वामी शांतपणे पुढे गेले. थोड्या वेळातच त्या व्यापाराच्या दुकानाला अचानक आग लागली. संपूर्ण गाव हादरलं. तेव्हाच लोकांना जाणवलं, हा साधा फकीर नाही. दुसऱ्या दिवशी एका गरीब स्त्रीने स्वामींना कोरडं भाकरीचं तुकडं दिलं. स्वामी हसले. त्या स्त्रीच्या घरात त्या दिवसापासून कधीच अन्नाची कमतरता पडली नाही. तेव्हा गावात कुजबूज सुरू झाली, हा माणूस काहीतरी वेगळाच आहे. स्वामी कुणालाही स्वतःची ओळख देत नव्हते. ते फक्त एवढंच म्हणायचे, मी कोण आहे हे विचारू नका, तुमचं दुःख सांगा. हळूहळू आजारी लोक बरे होऊ लागले.
भूतबाधा सुटू लागल्या, मन शांत होऊ लागलं आणि अक्कलकोटमध्ये एक अदृश्य शक्ती कार्यरत झाली. लोक दूरदूरून येऊ लागले. कोणी मुलांसाठी येऊ लागलं, कोणी पाण्यासाठी, तर कोणी आयुष्याच्या उत्तरासाठी. आणि स्वामी प्रत्येकाला त्याच्या श्रद्धेनुसार उत्तर देत असत. स्वामी म्हणत, अक्कलकोट माझं नाही, मी अक्कलकोटचा आहे. त्या दिवसापासून अक्कलकोट हे केवळ गाव राहिलं नाही, ते बनलं दत्तकृपेचं धाम. ज्या भूमीवर स्वामी चालले ती पवित्र झाली, ज्या झाडाखाली ते बसले ते तीर्थ बनलं आणि ज्या घरात स्वामींचं नाव घेतलं गेलं ते घर संकटमुक्त झालं. पण स्वामींच्या लीलांचा खरा प्रारंभ आताच होणार होता, कारण पुढील अध्यायात भक्तांची परीक्षा सुरू होणार होती. श्रद्धा खरी कोणाची आणि दिखावा कोणाचा हे स्वामी स्वतः उघड करणार होते. जर आयुष्यात कधी वाटलं माझ्यासाठी कोणीच नाही, तर लक्षात ठेवा, एक अक्कलकोट अजूनही आहे आणि तिथे स्वामी समर्थ आजही चालतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुमची जर खरंच स्वामींवरती श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि पुढचा अध्याय ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या अध्यायामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.